मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री भागवत गीतेचा चौथा अध्याय. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. बऱ्याच काही गावांच्या, तुमच्या भरपूर गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी अशाच कमेंट्स करत राहा आणि पितृपक्षात रोज भागवत गीता ऐका, सर्वांना शेअर करा, घरातील पितृदोष नाहीसा करा, दुःख दारिद्र्य दूर करा, आपल्या मुलांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करा. तर आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमद् भागवत गीता अध्याय चौथा. श्री भगवानुवाच. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला होता. सूर्याने आपला पुत्र मनु याला सांगितला आणि मनुने त्याचा पुत्र राजा इक्ष्वाकू याला सांगितला. मागच्या व्हिडिओमध्ये कोणते कर्म करावे कोणते करावे नाही असे सांगितले होते. आपण तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म राहिले तर आपले सर्व काही कामं सुरळीत होतात. सर्व काही हात हे कर्म करता, वाणी हे कर्म करता, मन इंद्रियांवर ताबा ठेवून आपल्याला चांगले कर्म करायला हवे असे आपण तिसऱ्या अध्यायात ऐकलं. तर आता चौथ्या अध्यायात श्रीकृष्ण आणि अर्जुनचा काय संवाद आहे ते ऐकूया. तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस असे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे, कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे, अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे. श्री भगवान वाच. भगवान म्हणाले, हे परतपा शत्रुतापा, तर मी आज तुला सांगतो की आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म तर फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता. तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे कसे समजू? मग श्रीकृष्ण म्हणाले, हे परतपा अर्जुना, माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत, ते सर्व तुला माहीत नाहीत, पण मला माहिती आहेत की आपले जन्म किती झालेले आहेत. हे भारता अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो. जन्म कर्मच हे दिव्यमेव यो दिव्यमेव स्थान आहे. तर जन्म आणि मृत्यू हे आपल्याला अटल सत्य आहे, पण आपण आपल्या सज्जनांच्या उद्धारासाठी, पाप कर्म करणाऱ्यांच्या नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी आपण युगायुगात प्रकट होतो. हे अर्जुना, माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्फळ, निर्मळ आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य जाणतो तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तर मलाच येऊन मिळतो. तर ते सर्व काही प्राणी मलाच भेटतात.
पूर् पूर्वीसुद्धा ज्याची आसक्ती, भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि जे माझ्यात अनन्य प्रेमपूर्वक स्थित राहत होते, असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळसे भक्त वर सांगितलेल्या ज्ञानरूपी तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत. हे पार्था, जे भक्त मला जसे भजतात मी त्यांना तसेच भजतो, मी त्यांना तशाच त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. जो भक्त ज्या भावनेने मला भजतो त्या भक्तांच्या मी सर्व इच्छा कामना तशा पूर्ण करतो. कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाने अनुसरून करतात. या मनुष्य लोकात कर्माची फळाची इच्छा करणारे लोक देवताची पूजा करतात, कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच प्राप्त होते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे. अशा रीतीने त्या सृष्टी रचनेच्या इत्यादी कर्मांचा मी कर्ता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तू वास्तविक अकर्ता समज. कर्माच्या फळाची मला स्पृहता सुद्धा नाही, त्यामुळे कर्म मला लिप्त करीत नाही. अशा प्रकारे जो मला तत्वता जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही. हे अर्जुना, जे मला भजत असतात, ज्या भावनेने भजतात, मी त्यांना लवकर त्यांच्या इच्छा कार्य पूर्ण करून देतात. मग पूर्वीच्या मुमुक्षांनी सुद्धा अशा प्रकारे जाणूनच सर्व काही कर्म केली होते. म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केली जाणारी कर्म कर. कर्म काय, अकर्म काय याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान मनुष्यही संभ्रमात पडतात. म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला नीट समजावून सांगेन. ते कळले की तू अशुभापासून म्हणजेच कर्मबंधनातून सुटशील. कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे, तसेच विकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे, कारण कर्माचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे. जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहिल आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यामध्ये बुद्धिमान होय आणि तो योगी सर्व कर्म करणारा असणारा पाहिजे. ज्याची सर्व शास्त्रसंमत कर्म कामनारहित व संकल्परहित असतात, तसेच त्यांची सर्व कर्म ज्ञानरूप अग्नीने जळून गेली आहेत, त्या महामनुष्याला ज्ञानी लोकही पंडित म्हणतात. जो मनुष्य सर्व कर्मांमध्ये आणि त्यांच्या फळांमध्ये आसक्ती पूर्णपणे टाकून तसेच सांसारिक आश्रय सोडून देऊन परमात्म्यात नित्य तृप्त असतो, तो कर्मांमध्ये उत्तम प्रकारे वावरत असूनही वास्तविक काहीच करत नाही. ज्याने अंतःकरण व इंद्रियासह शरीर जिंकले आहे आणि सर्व भोग सामग्रीचा त्याग केला आहे, अशा असा आशा नसलेला मनुष्य केवळ शरीर शरीर संबंधीचेच कर्म करीत राहूनही पापी होत नाही. जो इच्छेशिवाय आपाप मिळालेल्या पदार्थात नेहमी संतुष्ट असतो त्याला मत्सर मुळीच वाटत नाही. जो सुख दुःख इत्यादी द्वंद्वांच्या पूर्णपणे पार गेलेला आहे, असा सिद्धीत व असिद्धीत समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत असून त्याने बांधला जात नाही. ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे, जो देह अभिमान आणि ममत्व यांनी रहित आहे, ज्याचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानात स्थिर आहे, अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसांची संपूर्णपणे कर्म पूर्णपणे नाहीशी होतात.
ज्या यज्ञात आपण अर्थात स्रुवा आदी ही ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव्यसुद्धा ब्रह्म आहे, तसेच ब्रह्मरूप अशा कर्त्याच्याद्वारे ब्रह्मरूप अग्निरूप आहुती देण्याची क्रिया ही ब्रह्म आहे. या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योग्याला मिळण्याजोगे फळसुद्धा ब्रह्मच आहे. दुसरे काही योगी देवपूजारूप यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात, तर इतर योगी परब्रह्मा परमात्मा रूपी अग्नीत अभेद दर्शनरूप यज्ञाच्याद्वारे आत्मरूप यज्ञाचे हवन करतात. दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयमरूप अग्नीत हवन करतात, तर इतर योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रियरूप अग्नीत हवन करतात. अन्य योगी इंद्रियांच्या सर्व क्रिया आणि प्राण्यांच्या सर्व क्रिया यांचे ज्ञानाने प्रकाशित जो आत्मसंयम योगरूपी अग्नी त्यात हवन करतात. काही मनुष्य द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात, काही जण तपश्चर्यारूप यज्ञ करणारे असतात, तर तसेच दुसरे काही जण योगरूप यज्ञ करणारे असतात. अहिंसा इत्यादी कडक व्रत पाळणारे कितीतरी यत्नशील मनुष्य स्वाध्यायरूप या ज्ञानयज्ञ करणारे असतात. अन्य काही योगीजन अपान वायूमध्ये प्राणवायूचे हवन करतात, तसेच दुसऱ्या योगी प्राणवायूमध्ये अपान वायूचे हवन करतात. त्याचप्रमाणे इतर वायू कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणायामविषयी तत्पर मनुष्य प्राण व अपान याची गती थांबवून प्राणाचे प्राणातच हवन करीत असतात. हे सर्व साधक यज्ञाच्याद्वारे पापांचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत. हे कुरुश्रेष्ठ अर्जुना, यातून शिल्लक राहिलेल्या अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात. यज्ञ न करणाऱ्या मनुष्याला हा मनुष्य लोक सुद्धा सुखदायक होत नाही, तर परलोक कसा सुखदायक होईल? अशा प्रकारे इतर पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवाणीत विस्ताराने सांगितले गेले आहेत. ते सर्व तू मन, इंद्रिय आणि शरीर यांच्या क्रियाने उत्पन्न होणारे आहेत असे समज. अशा प्रकारे तत्व जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तू कर्मबंधनापासून सर्वस्वही मुक्ती होशील. हे परतपा अर्थात शत्रुतापना पार्था, द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे. तसेच याच्या यावत सर्व कर्म ज्ञानात समाप्त होतात आणि ते ज्ञान तू तत्वसाक्षात्कारी ज्ञानी लोकांच्याकडे जाऊन समजून घे. त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने, त्यांची सेवा केल्याने, निष्कपटपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्मा तत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मा तुला तत्वज्ञानाचा उपदेश करतील, जे जाणल्याने पुन्हा तू अशा प्रकारच्या मोहात पडणार नाहीत. तसेच हे पांडवा, ज्या ज्ञानामुळे तू सर्व जीव सजीवांना पूर्णपणे प्रथम आपल्या आणि नंतर मज सच्चिदानंदन परमात्म्यात पाहशील. जरी तू इतर सर्व पाप्यांहूनही अधिक पाप करणारा असलास तरी तू ज्ञानरूप नौकेने खात्रीने संपूर्ण पाप समुद्रातून चांगल्या प्रकारे तरून जाशील आणि सर्व पापांचा तुझे नाश होईल.
कारण हे अर्जुना, ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी इंधनाची राख करतो तसं ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्माची राख रांगोळी करून टाकतो. जर तुझे कर्म चांगले असतील तर तुझे सर्व पापांचे जळून खाख राख रांगोळी होईल. या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही. ते ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेला माणूस आपाप आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो आणि त्याच्या आत्मामध्ये परमात्मा विराजमान होतो. जितेंद्रिय, साधनात्मर आणि श्रद्धाळू माणूस ज्ञान मिळवतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ भगवत प्राप्तिरूप परमशांतीला प्राप्त होतो. अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशयी मनुष्य परमात्मापासून खात्रीने भ्रष्ट होतो. संशयी माणसाला ना हा लोक ना परलोक ना सुख, त्याला यमयातना भोगाव्या लागतात. सर्व कर्म हे धनंजया, ज्याने कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्म परमात्म्याला अर्पण केले आहेत, ज्या विवेकाने सर्व संशयाचा नाश केला आहे, अशा अंतःकरण स्वाधीन असलेल्या मनुष्याला कर्म बंधनकारक होत नाही. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू हृदयात असलेल्या या अज्ञानाने उत्पन्न झालेल्या आपल्या संशयाचा विवेक ज्ञानरूपी तलवारीने नाश करून समत्वरूप कर्मयोगात स्थित राहा आणि युद्धाला उभा राहा. ओम तत्सदिती. तर असा हा अध्याय कृष्ण अर्जुन संवादाचा ज्ञान कर्म संन्यास योगे नामक चतुर्थ अध्याय होता. ओम ये परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद् भागवत गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्रविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील ज्ञान कर्म संन्यास योग नावाचा हा चौथा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आपण आता पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय ऐकूया.